नमस्कार, आपण पाहत आहात Maharashtra nandan news twenty four. बातमी अशी जी बदल घडवेल.
लोहारा येथे मोकाट कुत्र्यांनी घेतला सात बकऱ्यांचा जीव. अकोला जिल्ह्यातील व बाळापूर तालुक्यातील ग्राम लोहारा येथील मुजीद रेहमान सलीम पटेल वय पस्तीस वर्ष यांच्या गोटफार्ममधील मोकाट कुत्र्यांनी सात बकऱ्यांचा जीव घेतला. मोकाट कुत्र्यांची दहशत, भटक्या कुत्र्यांचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. गावात भटक्या कुत्र्यांचा वावर वाढलाय. मोकाट कुत्र्यांच्या दहशतीमुळे नागरिक त्रस्त आहेत. नागरिकांच्या जीविताचा प्रश्न निर्माण झाला असून मोकाट कुत्र्यांचा तात्काळ बंदोबस्त करावा अशी मागणी नागरिकांनी ग्रामपंचायत प्रशासनाकडे करीत आहेत. उपाययोजना केलेल्या नाही तर आज भटक्या कुत्र्यांचा वावर गावात चौका चौकात दिसत आहे. त्यामुळे शाळेतील विद्यार्थ्यांच्या मनात भीतीचं वातावरण आहे. आज लोकांच्या जीविताचा प्रश्न निर्माण झालाय. लोहारा ग्रामपंचायतीने याकडे लक्ष देऊन गावातील मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त करण्याची गरज आहे अशी मागणी लोहारा गावातील सुजाण नागरिक करत आहेत. अकोला जिल्हा प्रतिनिधी आशिष वानखडे, Maharashtra nandan news चोवीस.